नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध, पोलीस आयुक्तांना निवेदन. सोलापूर प्रतिनिधी. ज्येष्ठ पत्रकार सह आणखी तीन ते चार पत्रकारावर हल्ला झाल्याचा ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनच्या वतीने सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात.
सैफन शेख.
यावेळी पत्रकार विजयकुमार उघडे, शहर अध्यक्ष ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशन, तसेच पत्रकार विजयकुमार उघडे व व युनेस अत्तर, पत्रकार यशवंत पवार, सादिक शेख, पत्रकार संतोष पवार, बैजनाथ बिराजदार, प्रसाद जगताप, पत्रकार अनिल शिराळकर, तसेच सूर्यकांत व्यानकडे, पत्रकार अशोक सुदर्शन तेलंग पाटील, पत्रकार निरीमल्ला गुरव, रफीद देवगावकर, तसेच संतोष धोत्रे, अस्लम नदाफ,
पत्रकार रहिमान पठाण, सिद्धराम नंदर्गी, पत्रकार दत्ता भोसले.
पत्रकार अप्पासाहेब लंगोटे, महेंद्र शिरसाट, पत्रकार फरोज शेख, सिद्धराम नरदगी, पत्रकार गणेश भालेराव, रहेमान पठाण, दत्ता भोसले, नागनाथ भोसले, रमजान चिंचकोर आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा शहर अध्यक्ष. काही दिवसापूर्वी, तीन चार दिवसापूर्वी सैफान शेख एमडी न्यूजचे ट्वेंटी फोरचे ते पत्रकार व संपादक आहेत व आरटीआयचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरती काही गुंडाकडून हाणामार झाली व त्यांना जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. तर तसंच काही ह्या चार पाच दिवसामध्ये काय बरेच काय घटना झालेल्या आहेत. त्याच्या अगोदर देखील प्रसाद जगताप त्या पत्रकार, तो आत्ताचा पत्रकार दैनिकचा आहे, त्याच्यावर मारहाण व शहराची भांडणं झाले, लफडं झालेलं आहे. त्यानंतर सिद्धराम नंदर्गी हा एका आरटीआयचा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यालाही देखील काही गुंडाकडून रात्री अकरा वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारायचा प्लॅन केले. सदर व ते सिद्धराम नंदर्गी हे पोलिसांशी संपर्क साधल्यामुळे त्यांचा जीव बरोबर वाचलेला आहे, त्यांनाही मारण्याची धमकी दिली होती. तसेच काही बाहेरगावचे अजय प्रभू हा एक पत्रकार आहे, तो देखील बातमीच्या लावण्याच्या प्रमाणात होता, तर का बातमी लावला का असे हुज्जत घालून काही गुंडांनी त्यांनाही मारहाण केलेलं आहे. तर सोलापुरामध्ये मागील काही दिवसामध्ये बरेच काही राजकीय गुंड व अधिकाऱ्यांनी पाळलेले गुंड जे आहेत त्या गुंडाकडून खऱ्या बातम्या लावणाऱ्या व निष्ठावंत प्रामाणिकपणे पत्रकाराचे काम करणाऱ्या पत्रकारावरती जीवघेणे हल्ला होत आहे. तर असे प्रकार वाढलेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त व भारताचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे गृह गृहमंत्री यांनी जातीनं लक्ष देऊन पत्रकारांना संरक्षण कायदा लागू झालेला आहे, पण तो कायदा अंमलात येत नाही. तरी सहसा कायदा हे अंमलात आला पाहिजे. सर्व पत्रकार बंधू, माझे सर्व दैनिकचे पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे असतील, पोर्टलचे असतील, युट्यूब चॅनलचे असतील, साप्ताहिक, मासिक, पासिक सर्व पत्रकार असतील, सर्वांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा हे माझे ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन व पत्रकार सुरक्षा समिती, पत्रकार संरक्षण समिती व विविध पत्रकारच्या संघटना, सामाजिक कार्य संघटना आहेत, त्यांच्याकडून माझे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय महोदय, मंत्री महोदय व प्रसार माध्यमाचे कामकाज करणारे मंत्री यांनी मनापासून लक्ष देऊन यापुढे पत्रकारावर हल्ला करणाऱ्याला तात्काळ त्यांच्यावर जे संबंधित गुन्हे कलम लागू झाले, कलम लागू करावा, ता- गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी आणि पत्रकारांना संरक्षण कायद्याचा फायदा व्हावा. हे विजयकुमार उघडे आहे, ऑल इंडिया रिपोर्टर शहराध्यक्षाच्या वतीने बोलतो मी.